रस्त्याच्या कडेला कुठेही अगदी नो पार्किंगच्या बोर्डखाली सुद्धा कशीही वाहनं उभी केली जातात. पोलीस या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करून सुद्धा ते सुधारत नाहीत. मग सामान्य नागरिकांचं काय? छत्रपती संभाजीनगरात ट्रान्सपोर्टची वाहनं सोसायटीसमोर उभी करू नका, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. त्यात ड्रायव्हर, क्लीनर महिलांची छेड काढतात अशी तक्रार सोसायटीतल्या एका कुटुंबानं केली. हे तक्रार करणं काही जणांना इतकं झोंबलं की त्यांनी थेट त्या कुटुंबाला घरात शिरून मारहाण केली. ट्रान्सपोर्ट, ट्रक, डंपरचे ड्रायव्हर, क्लीनरची मुजोरी अनेकदा रस्त्यावर छोट्या वाहनातून प्रवास करणाऱ्यांना दिसतेच. या घटनेत तर थेट घरात शिरूनच मारहाण केली. या प्रकरणी दोघांवरती गुन्हा नोंदवण्यात आला. मंडळी, Beed मध्ये दिवसेंदिवस मारहाणीच्या घटना वाढताना दिसत आहेत. अशातच आता आणखी एका अमानुषतेचा कळस गाठणारी घटना घडली. एक पिकअप चालक आणि बुलेटस्वार यांच्यात हॉर्न वाजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद होतो. या वादाचं रूपांतर हाणामारीत होतं आणि त्यावेळी जवळच नारळ विक्री करणाऱ्या स्टॉलवरील कोयता आणि चाकू हे एकमेकांवर गंभीर वार करतात. या घटनेत अनेक लोक जखमी झाले असून जखमींवर सध्या जिल्हा आणि खाजगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. मंडळी, आजकाल हाणामारीला काहीच कारण लागत नाही. क्षुल्लक वाद आणि त्याचं सरळ रूपांतर हे मारामारीत होतं. असंच काहीसं या व्हिडिओतील घटनेबाबत घडलंय. ही घटना आहे उत्तराखंडच्या रुद्रपूरमधली. बाईक रस्त्यात पार्क करण्याच्या किरकोळ कारणावरून या दोन मंडळीमध्ये वाद होतो आणि त्यानंतर ही मंडळी एकमेकांच्या अंगावर जाते आणि वाटेल तशी हाणामारी करते. या हाणामारीत एक तरुण जखमी झाला असून पोलीस या प्रकरणाचा आता तपास करतात. सध्या चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. रात्रीच्या वेळेस घरफोडी, ज्वेलर्स शॉपमध्ये चोरी या घटना आपण ऐकत असतो, पण आजकाल चोरटे दिवसाढवळ्या चोरी करायला सुद्धा कमी करत नाहीत. अशीच एक घटना घडली मिर्झापूरमध्ये. मिर्झापूरमध्ये दिवसाढवळ्या ज्वेलरी दुकानात चोरी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. एक चोर ग्राहक बनून दुकानात घुसला आणि त्याने 2 लाख रुपयांचे दागिने चोरले. दुकान मालकाने पोलिसांना तक्रार दिली असून पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
वाहनाच्या वेगात पळवण्यापेक्षा ते वेळेत नियंत्रणात आणणं ज्याला जमतं तोच खरा ड्रायव्हर असं म्हटलं जातं. मात्र ते जमलं नाही तर काय होऊ शकतं हे उत्तर प्रदेशातील लखनौमधील ही घटना पाहिल्यावर लक्षात येईल. रस्त्यानं वाहनांची ये-जा नेहमीप्रमाणे सुरू होती. काही वाहनं सिग्नलला थांबली होती. त्यावेळी वाहनं नियंत्रणात आणण्याचा एका कार चालकाचा प्रयत्न फसलाय आणि त्या कारनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांना नागरिकांना धडक दिली. त्यामुळे वाहनं तितक्याच वेगात पळवायला हवं जितकं ते नियंत्रणात ठेवता येईल. या घटनेतून तरी धडा मिळावा. सुरतमध्ये एक विचित्र घटना घडली ज्यामुळे या व्यक्तीला चप्पल प्रेमी म्हणावं की चप्पल चोर असा प्रश्न निर्माण झाला. एक चोरटा घराच्या बाहेर ठेवलेल्या चप्पलांची साईज बघून चोरी करतो. त्याच्या साईजची चप्पल नसेल तर ती तो परत ठेवतो. चोराने सोसायटीमधील स्थानिक रहिवाशांची महागडी स्पोर्ट्स शूज आणि चप्पल स्लीपर चोरून नेल्यात. या घटनेमुळे सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू झाली आहे की हा व्यक्ती चप्पल चोर आहे की चप्पलांचा खरा प्रेमी. कामाचा योग्य मोबदला मागण्याचा प्रत्येकाला अधिकार असतो. मात्र कामगारांची व्यथा आजही संपलेली नाही असं स्पष्ट दिसतंय. उत्तर प्रदेशमधील अमरोहामध्ये मालकाची गुंडगिरी समोर आली आहे. या कामगाराने मालकाच्या घरात काचेचे काम केले होते. काम झाल्यावर कामगाराने पैसे मागितले असता मालकाने थेट त्याला मारहाण करायला सुरुवात केली. आजूबाजूला उभे असलेले इतर लोक मारहाणीची घटना पाहत राहिले. कुणीही या मालकाला थांबवण्यासाठी पुढाकार घेतला नाही. मात्र या घटनेमुळे मालकांची गुंडगिरी आणि मनमानी समोर आली.